स्वागत आहे परत एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या या व्हिडिओमध्ये. तर आज आपण मसाला भेंडी बनवणार आहोत. तर ज्यांना भेंडी आवडते त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे आणि ज्यांना आवडत नाही त्यांनी पण अशा प्रकारे एक बार नक्की करून बघा, नक्की आवडेल सर्वांना. खूपच खमंग आणि यम्मी लागते ही भेंडी आणि याच्यातला मसाला तर अप्रतिम लागतो. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथं भेंडी स्वच्छ धुवून मी एकदम फडक्याने कोरडी करून घेतलेली आहे एक पाव भेंडी. त्यानंतर मग मी एका भेंडीचे दोन तुकडे करून त्याला मधून अशी चीर देत आहे. तर चीर अशी द्यायची की वरच्या बाजूनी चिरून घ्यायचा आणि आत खालच्या बाजूनी च कट होऊन द्यायची नाही, अशी चिरून घ्यायची. तर इथं मी आता सगळ्या भेंड्या चिरून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे चिरायच्या ती. तर बघू शकता. तर माझ्या आता इथं भेंड्या सगळ्या मी चिरून घेतलेल्या आहेत. परत एकदा तुम्ही बघा की कशा प्रकारे चिरून घ्यायच्या ती. तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर अगोदर आपण एका प्लेटमध्ये छोटा चम्मच हळद घ्यायची, नंतर दोन चम्मच धनिया पावडर घ्यायची. त्यानंतर मग मी थोडासा कुठलाही तुम्हाला जो गरम मसाला आवडतोय तो घ्यायचा आणि हळद घ्यायची आणि मिरची पावडर थोडीशी घ्यायची आणि त्याच्यात थोडंसं लिंबू पिळायचं. अगर तुम्ही लिंबाच्या ऐवजी आमचूर टाकला तर अजून छान लागते. तर आता हे सगळं मिक्स करून लिंबू पिळून मिक्स करून घ्यायचं आणि या भेंडीत थोडं थोडं करून सगळं भरून घ्यायचं. तर इथं मी सगळं भरून घेते. तर आता इथं माझा भेंडीत सगळा मसाला भरून झालेला आहे. मी सगळं म्हणजे पूर्ण नाही दाखवत तुम्हाला कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. त्यानंतर आपण आता गॅसवर तर गॅसवर कढई गरम करून आपण त्याच्यात दोन चमचे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपण मग ती भेंडी आहे ना, ती भेंडी हलकीशी परतून घ्यायची, म्हणजे थोडीशी सॉफ्ट करून घ्यायची तेलामध्ये. इथं जास्त पण नाही शिजवायची, थोडीशी परतून घ्यायची. तर आता इथं बघा ना, जास्त फास्ट म्हणजे जोरात नाही हलवायचं, हलके हलके हाताने हलवून घ्यायचं. तर आता इथं भेंडी सॉफ्ट झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते ती भेंडी आणि गॅस कमी करून ठेवते. तर तुम्ही पण अशा प्रकारे एक बार नक्कीच करून बघा, भेंडी खूपच छान लागते. आणि ह्याच्यात म्हणजे भात खावा किंवा चपाती किंवा भाकरी, खूपच अप्रतिम लागते ही भेंडी, मसाला भेंडी. तर आता मी भेंडी काढून घेतली. तर आता त्याच कढईत आपण अजून भाजीला तेल टाकायचं आणि नंतर मग तेल गरम झाल्यानंतर मग जिरी मोहरीची फोडणी मारायची. जिरी मोहरीची फोडणी मारल्यानंतर आपण एक बारीक कापलेला कांदा, एक कांबा कांदा मीडियम साईजचा, तो चांगला परतून घ्यायचा कांदा. त्यानंतर मग आपण त्याच्यात कांदा परतल्यानंतर आपण त्याच्यात लसूण अद्रकची पेस्ट पण टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मग एक मीडियम साईजचं टोमॅटो आपण पेस्ट करून घेतलेली आहे आणि त्या टोमॅटोमध्येच आपण थोडीशी कोथिंबीर पण वाटायला टाकलेली होती. तर आता टोमॅटो पण आपण चांगलं परतून घ्यायचं एकदम तेल सुटेपर्यंत. तर आता मसाल्यानी सगळं मस्त असं तेल सोडलेलं आहे. तर आता आपण त्याच्यात ड्राय मसाले वापर करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर अगोदर लाल मिरची पावडर, त्यानंतर मग घरचं काळं तिखट, त्यानंतर मग धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला हे टाकून आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आणि ते त्यानंतर आपण याला झाकून मसा झाक कोथिंबीर टाकून झाकून ठेवून त्याला एक वाफ काढून घेणार आहोत. तर आता इथं वाफ देऊन झालेली आहे माझी. तर मस्त असा मसाल्याचा खमंग वास सुटलेला आहे. तर गॅस आता कमी करून घ्यायचा थोडासा. आणि त्यानंतर ही महत्त्वाची प्रोसेस म्हणजे दोन चमचे आपण दही टाकायचं. दही आंबट नाही वापरायचं, आपलं घरचं जी फ्रेश दही असतं ते टाकायचं आणि ते पण चांगलं मिक्स करायचं त्या मसाल्यामध्ये. आणि त्यानंतर मग आपण एक कप पाणी टाकणार आहोत. आता नंतर मग पाण्याला उकळी आल्यानंतर आपण इथं स्वादानुसार नमक टाकणार आहोत. तर ध्यानात ठेवायचं, कारण पहिलं पण आपण भेंडीत नमक टाकलेलं आहे. तर नमक टाकल्यानंतर आपण याला परत एकदा झाकून पाच मिनटं ठेवणार आहोत चांगली रस्सी उतरण्यासाठी. तर इथं बघा तुम्ही चांग रस्सी उतरलेली आहे. त्यानंतर आपण जी भेंडी सॉफ्ट करून ठेवली होती साईडला ती टाकून घेणार आहोत. आणि नंतर मग ती टाकून परत एकदा त्याला आपण झाकून ठेवून ती भेंडी शिजवून घेणार आहोत. तर आता इथं थोडं भेंडीचं पाणी होतं ताटात, ती मी थोडंसं त्याच्यात थोडं पाणी टाकून परत त्या कढईत टाकून घेतलेलं आहे. आणि नंतर मग मी झाकून त्याच्यावर परत पाच मिनटं भेंडी झाकून शिजवून घेतलेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता, तुम्हाला आवडत असेल तर अशी पण तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता किंवा त्याला अजून थोडंसं पाच मिनटं ठेवलं तर त्याच्यात अजून घट्टपणा येतो आणि तसं बी थंड झाल्यानंतर ती ऑटोमॅटिक घट्ट होते भेंडी. तर आता बघू शकता तुम्ही किती यमी छान मस्त वरण कोथिंबीर आणि तुम्हाला जर क कसुरी मेथी आवडत असेल तर तुम्ही वरून कसुरी मेथी पण टाकू शकता. तर बघू शकता किती मस्त आहे, एक बार नक्की करून बघा आणि आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.